मी काय म्हणतो की शिक्षणाचा अधिकार द्या शाकाहारींना. मी असं म्हणत नाही नॉनव्हेज बंद करा.
माहिती अधिकार कायद्याला वीस वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त सजग नागरिक पुणे मंच यांनी या नागरिकांचे अनुभव कथन हा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये अनेकांनी आपण माहिती अधिकाराचा वापर करून कशा प्रकारे चांगली माहिती मिळवत मिळवली, बदल केला याबद्दल सांगितले. त्याचाच हा एक भाग.
तर त्या हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजेसमध्ये फक्त व्हेज डिग्री पण सुरू झाली पाहिजे. म्हणजे तिथल्या सगळ्या मुलांना कंपल्सरी नॉनव्हेज, त्याच्यानंतर दारू फिरू सगळं शिकवलं जातं. त्यांचं म्हणणं असे काही समाज आहेत की ज्या समाजामध्ये हे सगळं निषिद्ध मानलं जातं, मग त्यांनी हे शिकायचंच नाही का? मग त्यांना शिक्षणापासून तुम्ही वंचित कसं ठेवू शकता? तर तुम्ही त्यांच्याकरता एक वेगळी सोय करा, एक तुकडी त्यांची काढा. त्याच्यासाठी ते गेली किती सहा वर्ष झाली, तेरा वर्ष भांडतायत. काही प्रमाणात यश आलंय. त्यांनी माहिती अधिकाराचा खचून वापर केलाय आणि त्यातनं बऱ्याच काही गोष्टी पण बाहेर आल्या. तर मी पहिल्यांदा लुणियांना जरा त्यांचे अनुभव मांडायला सांगतो.
की शाकाहाराकरता आपण एक भारतात माझा एक म्हणणं आहे, म्हणजे बऱ्याच की नव्वद टक्के लोक शाकाहारी आहेत असं एक माझं म्हणणं आहे. हे सगळे जे पेपरला देतात की सत्तर टक्के लोक ना मांसाहारी आहे, साठ टक्के लोक मांसाहारी आहेत, त्याच्यात एक एकच वाक्य तुम्हाला सांगतो की बरेचसे जे आपल्याकडचे म्हणजे साठ टक्के प्युअर vegetarian आहेत, उरलेले जे आहेत ना त्यातले दोन चार टक्केच प्युअर नॉनव्हेज आहेत, बाकी सगळे ऑकेजनल आहेत. आणि ऑकेजनल याचा अर्थ असा की तू कधीतरी खाणारा नॉन vegetarian होत नाही असं माझं म्हणणं आहे. तो शाकाहारी आहे, कधीतरी खातोय, वेगवेगळ्या कारणांमुळे खातोय. म्हणजे गरज जास्त कोणाची होती तर शाकाहारी हॉटेलची. आपण फक्त प्युअर नॉनव्हेज हॉटेल कुठं रेअरली कुठं असेल, पण प्युअर vegetarian हॉटेल्स आहेत. तर त्या विषयावर मी भांडत गेलो. सुरुवातीला नेहमीप्रमाणे नाचा पाडा होता. माझ्या नशिबाने म्हणू किंवा काय, मोदीजी आले, ते स्वतः शाकाहारी, मग त्यांना खुश, म्हणजे मी जेव्हा ॲप्लिकेशन करत गेलो ते आल्यानंतर मग ते सगळं तुमच्या लक्षात आलं असेल की परावर्तित झालं सगळं आणि मग तो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स यायला लागला. मग मी माझ्या पद्धतीने कॅम्पेनमध्ये एक आर टी I एका साईडने वापरत होतो आणि दुसऱ्याकडनं मास मेलिंग, मास लेटर, म्हणजे मी दहा हजारपेक्षा जास्त पत्र लिहिली, असं सगळे प्रकार सगळ्या मंत्र्यांना, खासदारांना. मग सगळ्या खासदारांना प्लीज करायचं होतं आपल्या साहेबांना, मग त्यांनी त्याप्रमाणे त्यांना पत्र लिहिली आणि मग ते डिग्री अस्तित्वात आली. तसे आपला देश शाकाहारी आहे त्यामुळे आपल्या देशात ही डिग्री आली जगात पहिल्यांदा. ही पॉझिटिव्ह गोष्ट. म्हणजे आर टी आयमधनं हे लोकांनाही माहिती झालं, गव्हर्नमेंटलाही हा फॉलोअप करता आला. आता सगळ्या स्टेट्सच्या मागं आहे, स्टेट्सला आर टी I प्रत्येक स्टेट्सच्या मागे, कारण ही ऑप्शन हा पाहिजे होता. आपण असं म्हणत नाही नॉनव्हेज बंद करा, हा ऑप्शन द्या. तर त्यांनी सेंट्रलला दिला, एकशे पाच कॉलेजमध्ये आला, जवळजवळ बाराशे ते पंधराशे मुलांनी ऑलरेडी ॲडमिशन्स घेतलेले आहेत. म्हणजे ते चालू आहे आणि त्याचा प्रचार ॲज युजल गव्हर्नमेंट करतच नाही. आता थोडा थोडा करायला लागले ते, सगळ्या वेबसाईटला त्यांनी डायरेक्शन दिलं आहे. तर ते एक झालं. आता स्टेट लेवलला, स्टेट लेवलचा आत्ताचा एक अनुभव तुम्हाला सांगतो.
आपलेच एक मंत्री आहेत, त्यांना भेटायला गेलो. आधी तर माझ्या सगळ्या पत्रांना उडवून लावलं त्यांनी, फार मंत्रालयातल्या, म्हणजे बोलायचं नाही पण एक ऑफिसर ज्यांना भेटलो मी मंत्रालय महाराष्ट्र स्टेटच्या, ते स्वतः शाकाहारी, म्हणजे मी बाहेर चौकशी काढली, हे बाबा कोण आहेत काय आहेत, त्यांची सगळी माहिती काढली. म्हटलं आज भेटण्यापूर्वी यांची माहिती घ्यावी, ते स्वतः शाकाहारी. मी आपलं पत्र एक पाठवलं आतमध्ये की असं असं आहे. मी आत गेलो, सुरू त्यांचा पहिला पट्टा चालू झाला, असं तसं तुम्ही वाटेल ते नाव. म्हटलं साहेब तुमचं झालं की सांगा, असं म्हटलं त्यांचं लँडिंग झालं. म्हटलं साहेब मी काय म्हणतो तुम्ही काय बोलताय, माझा विषयच वेगळा आहे, तुम्ही वेगळंच बोलताय. म्हटलं म्हणजे मी काय म्हणतो की शिक्षणाचा अधिकार द्या शाकाहारींना, मी असं म्हणत नाही नॉनव्हेज बंद करा. म्हटलं माझं कुठेही दाखवा, म्हटलं नॉनव्हेज बंद करा म्हटलं. मी म्हणतो मला ऑप्शन द्या. सगळं झालं असं आहे तसं नाही नाही अमुक तमुक. पण सगळ्यात शेवटी हळूच म्हटले, अहो उद्या माझ्या मुलांना करायचं असेल त्यांनाही प्रॉब्लेम येईल की. म्हटलं बघा, म्हणजे ज्यांच्या हाती फक्त एक पहिला आले त्यांना काय शिकवलं मला माहिती नाही, सरकारी कुचीत होती, पहिलं नाही म्हणायचं, आला माणूस की त्याला तुम्ही आलाच कशाला. जसं काही बँकांचं ब्रीदवाक्य आहे, तुम्ही या बँक आलाच कशाला, आपली लोकल बँक जी आहे ती, ते आलं की पहिलं म्हणून तुम्ही आलाच कशाला. तसं ते तिथं सरकारी खात्यात आर टी आयचा माझा अनुभव असा आहे की आलं की पहिलं उडवून लावायचं हे त्यांना शिकवलं. मग आपण चार वेळा पत्र पाठवलं की मग कुठंतरी मग कोणाचं बाबा त्या ज्याच्या हातात पत्र पडतं ना त्याला तो विषय अपील झाला का, तो विषय कळला का, आणि मग त्याच्यावर तो ॲक्शन घेतो. हा एक दुसरा प्रकार त्याचा, त्याला नाही आवडला विषय ना तर उडवून लावा. म्हणजे हा एक. त्यानंतर मग काही लोकांना बाबा हा अडचणीचा प्रश्न आहे मला, म्हणजे आता माझा बँक ऑफ बडोदाचा एक माझा क्रेडिट कार्डचा फ्रॉड झाला, मी त्यांना लिहिलं bank of Baroda, bank of Baroda लक्षात आले एक खूप हा बाबा यांनी प्रश्न खूप विचारले आणि त्याची उत्तरं देऊ शकत नाही. त्यांनी मला उडवलं की बॉब कार्ड हे आमचं नाहीच आहे, आमचा काही संबंध नाही, त्या आमच्या अंडर येतच नाही. विवेकशी चर्चा केली, आता बॉब कार्ड कार्टला लिहिणार आहे, पी एम ओला लिहिलं आहे, तिथनंही त्यांनी अहो तुम्ही तर ओ टी पी दिलं, तुम्ही तर हे दिलं, अहो म्हटलं माहिती आहे आम्हाला, आम्ही दिलं म्हणून तर झालं, पण त्याच्यानंतर पाच मिनटं दोन मिनिटाच्या तुम्हाला कळवलं आहे आणि ॲक्शन घेतलेली आम्ही सगळ्यांना, आणि तेव्हा मग तुम्ही काय नाही काय केलं ते सगळे डेटा मागितला, तो सगळा अडचणीचा होता त्यांना,
वर्धन.
तो सगळा अडचणीचा असल्यामुळे त्यांनी त्याच्यावर काय ॲक्शन नाही घेतली, ॲज युजल टेक्निकल रिझन दिला आणि पाठवून दिलं. टेक्निकल रिझन हे यांच्या जेव्हा ते अडचणीचं असताना त्या सगळ्यात पहिलं काम करतं की टेक्निकल रिझन द्यायचं, काय काहीतरी भलतंच उत्तर द्यायचं आणि उडवून टाकायचं. त्यांच्याकडे मास क्लिअरन्स असते, काही लोकांनी अनुभव घेतला असेल, एक काही नाही, आता त्यांना वरून फतवा आला असेल कुठल्याही आर टी आयचं पेंडिंग राहता कामा नाही ॲप्लिकेशन, तर घेतात आणि सगळ्यांना रिजेक्ट करून पाठवून देतात, काही बघायचं नाही काही नाही, उत्तर your application is rejected करून पाठवून दिलं. मी असं त्याला मी आपल्या मंत्रालयात फोन केला, फोन नंबर शोधून काढला, फोन केला त्यांना, म्हटलं साहेब याचं काय, सच में बोलू क्या, ये हमको ऊपर से बोला गया सब क्लिअर करो, हमने ये क्लिअर कर दिया.
ह्या भाषेत दिल्लीतल्या मंत्रालयातनं उत्तर मिळाली. म्हणजे हे जे जे एक एक प्रकार चाललेत ना, पण एक आहे आर टी आयनी एक चांगलं काम झालेलं आहे की कुठंतरी त्यांना उत्तर द्यायला लागतंय, कुठंतरी बांधिलकी, आणि तुम्ही परस्यू करत राहिलात ना, कुठेतरी कोणीतरी त्याच्यावर काम करतं, वेळ लागतो, देर आहे अंधेर नाही. तुम्हाला एक आहे, मी सांगितलं मी तेरा वर्ष याच्यावर काम केलं, त्याच्या अगोदर तीन वर्ष किंवा ॲम्ब्युलन्स सर्व्हिस जी आहे आपली वन झिरो एट, त्याच्यावरनं तीन वर्ष मी काम केलं, ती आली शेवटी अस्तित्वात. तर हे जे म्हणजे म्हणजे आर टी आयचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला परस्यू करत राहणं आवश्यक आहे. ना उमेद होता, आमचे मित्र आहेत काय काय इथं की ते उमेद ते नाउमेद होतच नाहीत, ते म्हणतात मी करत राहणार, मला माहिती आहे माझं बरोबर आहे, माझं चुकीचं सिद्ध करा नाही तर माझं म्हणणं मान्य करा, आणि या हेतूनच आपण करत राहायचं आहे, ते प्रयत्न करायला पाहिजे. धन्यवाद दिलेल्या संधीबद्दल आणि सगळ्यांना ऐकून घेतलं.